बरं, हा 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 हा.
असं बोलते, किती छान वाटते, मस्त वाटते.
बाकी डार्क कलर जैसा करने का तो अपने ऊपर देखो यहाँ पे सब मैच कर।
डार्क नहीं नहीं नहीं, वही कलर, वही. रेंट पे घर है, फिर भी इतना सब कुछ कर रहे हैं. खुद का घर होता तो और क्या क्या करवाते थे. हर्ष, पाणी घे.
होय, ते जेवणासाठी पाणी घ्यायला बोलतोय. Good morning friends, welcome to the new vlog.
Good afternoon.
अरे पण ब्लॉग सकाळी अपलोड झालेला असेल ना. तर good afternoon friends, good morning देखील. आता डिपेंड्स तुम्ही कोणत्या वेळेला बघताय. आपण बसतोय डायरेक्ट जेवायला. जेवण वगैरे बनवून झालंय. बुगूला पहिलाच भरवून टाकलंय आपण आज. डाळ भात भाजी चपाती बटाट्याची. आणि बटाट्याच्या भाजीचा सुगंध इतका छान सुटलाय ना, असं वाटतं त्या बटाट्याच्या भाजीला वरतून जर बेसन लावून जर तेलात सोडलं तर मस्त वडापाव बनेल. तुझ्या वासणार आहे भाजी बटाट्याची?
वास.
माझा वडापाव बनवू शकतो आपण. बटाट्याच्या भाजीला जेवढा सुगंध सुटलाय फ्रेंड्स, तेवढीच भाजी इतकी मस्त झाली tasty. Seriously next level. Thank you so much Pooja. ॲक्च्युअलमध्ये friend seriously मला लय आवडली. डोक्यात टेस्ट गेली डोक्यामध्ये. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चलेगा चलेगा.
मैं आके फोन करता हूँ आपको.
हाँ ठीक है ठीक है, चलेगा, बाय.
हर्ष, हर्ष काय करतोय बघू. माझ्या केसांची मालिश कर बघू.
निघालो होतो फ्रेंड्स सकाळ संध्याकाळी.
गाडी तिथे घेऊन ये, गाडी घेऊन ये सर.
दुपारी थोडंसं आराम करत होतो.
इकडे आम्ही तिथे जातो.
ठीक आहे, थोडंसं दुपारी फ्रेंड्स झोपून वगैरे टाइमपास वगैरे थोडंसं. संध्याकाळी थोडंसं पूजाला प्रॅक्टिस करायला लावलं पण बाहेर. खूप दिवसानंतर स्कूटी हो स्कूटी पटपट चालू झाली फ्रेंड. जास्त वेळ बंद होती, परत पावसाळा पण आहे, पण तरी पण चालू तर होते. काही इश्यू नाही झाला पुन्हा स्टार्ट करण्यासाठी. आता बाहेर बघू, पूजा आणि भाव्या दोघी पण पुढे गेलेत. अरे कसं ओळखलं बघू. आपण पहिला गाडी स्टॉप करायचं शिकू, ठीक आहे? कारण की गडबडीमध्ये बंद करण्याच्या ऐवजी रेस दिली जाते. फिरवून घ्या आणि ह्या साईडला ट्राय कर, पाठी नको. स्टार्ट झाले?
कसं चालू कराय हे मला विसरली. कसं चालू करायचं
विसरली?
हे होत नाहीये.
कसं होतं ते? एक ब्रेक दाबून मग ते स्टार्ट करायचं ना?
हे ना, हा ब्रेक ना.
हा झाली. आता फिरवून घ्या. मला पण फिरवून घे. व्हेरी गुड, शाबास सोमा. तसं डोकं लाव, पाहिजे तसं कर. Be confident.
काय?
हा व्हेरी गुड व्हेरी गुड. एक पाय एक पाय वर एक पाय खाली असं ठेव.
अरे व्हेरी गुड. हम भी है जोश में, बातें कर होश में, आंखें दिखा साईला रो साईला रे. थांब जरा, थांब जरा, थांब, त्यांना जाऊ दे, त्यांना जाऊ दे, थांब. आयला रोड बंद आहे, कुठून आले लोक? घाबरायचं नाही, असं घाबरायचं नाही, घाबरायचं नाही कडा, घाबरायचं नाही. एक दोन तीन बोल दे धक्का. अरे वा, नंतर पेट्रोल भरायला पैसे जात. शाबाश शाबाश. अशी जा फिरता फिरता पुढे जा. दोन तीन दिवस आम्हाला शांत राहू दे घरी. अरे वा, अरे पूजा, हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, आरामात. जीप बीप तशी नको पडली तर जीप तुटून बाहेर पडेल. कॉन्फिडंट राहा. ठीक आहे, हेल्मेट लाव आता. आंबोड्यामुळे मग हेल्मेट नाही लावणार. च्या आईला पागल, पट्टी कोण लावणार रे? त्याचा वेगळा फाईन आहे. आईला हे मला व्यवस्थित बसता आणि तुला टाईट बसायला लागला. अरे वा पूजा, सिरियसली सांगू, एकदम रायडर वाटायला लागले पूजा. शेअर करण्यासारखं असेल तर आपण ह्याच्यातून शेअर करू. समोर लक्ष ठेव, समोर. आता गोप्रोचं सगळं खाली शूट होईल. ओ पूजा रायडर. तान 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 तान. गोरेगाव ड्रिफ्ट.
हे बंद झालंय.
चला या. आता एक पाय वर एक पाय खाली ठेवून चालवते. थांब बेटा, थांब बेटा, थांब बेटा, रुको. हे घे. थोडंसं अजून ऍक्सेलरेट करायला बघा, दोन्ही पाय वर कर. आणि थांबवायचे असेल तर ऍक्सेलरेटर नॉर्मल आण,
हे हार्ड आहे, हे खूप टाईट आहे.
मग तो ब्रेक लगेच लागतो, म्हणून तसं आहे. तर तू बस थोडीशी स्पीड लगेच नॉर्मल वरती आण आणि मग नंतरला ब्रेक दाब. चालू ह्याच्यामध्ये डायरेक्ट ब्रेक नको दाबू, ठीक आहे? चल गो कर, स्पीड दे, पाय वर कर आणि स्लो कर. आणि बंद. शाबाश, ठीक आहे ठीक आहे. हा चालेल चालेल. हा सावर सावर, व्हेरी गुड. त्यांना जाऊ दे पहिला. हा एमर्जन्सी टाईप आली ना, पडली बिडली तरी एवढं लक्षात ठेव, लगेच तुझा हात ऍक्सेलरेटरवरून काढ आणि चावी काढ स्कूटीची, म्हणजे स्कूटी बंद होईल. ठीक आहे, एवढंच लक्षात ठेव.
मी ब्रेक दाबला आता, ब्रेक ब्रेक दाबला पुढचा.
हा मी दाबू?
मी दाबला.
काय करू आता?
सांग, तू बोलेलास ना ब्रेक दाबायला.
हा मग स्लो करायची किंवा थांबवायची तर ब्रेक दाब, पण गाडी स्टॉप झाल्यावरती जास्त एक्सपर्टी नको आपल्याला, बेसिक वरती.
वरती घेऊन चालले बघितलं का?
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. घे एक पाय वरती घे, एक पाय वरती घे. चल, घाबरू नको, चल, बी कॉन्फिडंट. चला, जोपर्यंत मम्मा ते शिकते आपण रेस लावूया. ठीक आहे, वन टू थ्री रेस. चला चला, शाबाश शाबाश शाबाश. आता फ्रेंड्स मी त्यात भाव पूजाच्या पाठी बसत नाही, कारण की भाव्या आहे सोबत. भाव्याला असं सोडून मी पाठी बसलो तर भाव्या इथे तिथे पळायला लागेल. अरे शाबाश शाबाश शाबाश, व्हेरी गुड. तसंच ट्राय कर, कीप गोइंग. चल, मी जसं पूजाला सांगितलंय की जशी तास स्कूटी सावरणार नाही तसा हात ॲक्सेलरेटरवरून काढून ॲक्सेलरेटरवरून काढून साईडला ठेव. बघा ती तसंच पकडते. आणि काही काही कमेंटमध्ये बोलत होते असं कोणी शिकवतं का, हे का ते का. मला माहिती आहे पूजाची कमजोरी काय किंवा पूजा कुठे हडबडू शकते, त्या हिसाबाने I am trying to train her. Just for the information friends, ऑफिसमध्ये देखील, स्कूलमध्ये देखील आणि जिथे कुठे पण आहे, मला ट्रेनिंग द्यायला खूप आवडत होतं. मी तशी ट्रेनिंग देतो जसं समोरच्याला समजेल. तर या पद्धतीने पूजाला आपण पहिला कोणत्याही क्रिटिकल क्रायटेरियासाठी पहिला रेडी करतो.
साईडला हो.
कुठे? चला इकडे. कंटाळ कंटाळा आला, कंटाळा आला, कंटाळा आला. Very good.
बघितलं, दोन पाय वरती घेऊन चालवण्याचा प्रयत्न करते.
बघितलं बघितलं बघितलं. बरं, हा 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 हा, व्हेरी गुड पूजा, शाबाश. बघितलं, हे ट्रेन केलंय तिला दोन तीन दिवसात. बघा हात बघा इथे वरती. आणि तिला मी हे शिकवलंय, हँडल कुठे ठेवल्यावरती, कुठे फिरवल्यावरती पाठचा टायर कसा, गाडी पाठी कुठे वळेल, पुढे कुठे वळेल, कारण की या गोष्टी ती कन्फ्युज व्हायची. तर ज्यात कन्फ्युज व्हायची ते पहिला दूर केलंय आणि त्यात तिला थोडासा कॉन्फिडन्स बिल्ड केलाय. मग आता कुठे ती व्यवस्थित या ज्या गोष्टींसाठी ती अडकू शकते त्या गोष्टींमध्ये पहिला सॉल्व्ह केलंय, म्हणजे शिकण्यासाठी मग तिला काय प्रॉब्लेम येणार नाही. आता ती स्वतःच सावरते. चला चला, स्टंट मेनियामध्ये जायचं एम टी वरती. चला, नको घाबरू आता, कर पायवर. शाबास शाबास, खूप वेळसाठी चालवली आता तर. व्हेरी गुड व्हेरी गुड. मामाला शाबाश की दे, शाबाश की दे, शाबाश की. हा मला पण. हम्म. <laughs> चला, बघितलं बघितलं, असं हेच पाहिजे, हेच पाहिजे. थांब एक मिनिट, फोन आलाय. आ गई क्या? अच्छा अच्छा, आ गया आ गया, नीचे ही हूँ, आ गया. पूजा पूजा पूजा, हो, ते आले, ते पेंट ते सामान घेऊन आपल्याला जायचं आहे घरी. पकडीला सर.
तुम्ही तर व्हिडिओमध्ये बघितलंच असेल की मी दोन पायावरती घेऊन स्कूटी चालवली. छान वाटलं, थोडासा कॉन्फिडन्स आला की हा मी चालवू शकेन, लवकरात लवकर शिकेन असं आतून वाटतंय मला. Hope so, finger cross. हर्षला मागे बसून मग मी चालवेन. आणि खास करून मला काय स्वप्न पडलं होतं, मी स्कूलमध्ये सोडायला जाते, भाव्या माझ्या मागे बसले स्कूटी करून आणि मी तिला सोडायला जाते. वाव, असं कधीतरी स्वप्न पूर्ण व्हावं की मला स्कूटी चालवायला येईल.
येणार येणार, कन्फर्म येणार लवकरच. आले आपण, थोडंसं यांना वेट करावं लागला. सॉरी हा, ज्यादा टाइम हो गया.
इधर रखो ये
रख दो इधर ही, बाद में रख देते कोने में.
जो भी हटाना रहेगा ना, छोटा छोटा जो आइटम है ना, ये हटा के ले लेना। जो छोटा छोटा आइटम है ना,
अच्छा, बैग विग ये आगे ले लो ना मतलब.
ये ना एक्चुअली कल ही हम लोग आए तो वैसे की वैसे रखा, मैंने निकाला ही नहीं है. मैंने सोचा कि वो निकालूंगी वापस किधर रखूंगी, तो उससे अच्छा पैक के वैसे ही रहने.
बाकी टीवी भी रहेगा तो सब मैं निकाल दूंगा। बाकी छोटा आइटम जो है ना, ये सब निकाल लेना और आने के बाद बाकी मैं अपने हिसाब से करूँगा। ये
पर निकाल के सामान बाहर रखेंगे क्या कलर निकालने तक?
चलेगा, बाहर रखो या अंदर रखो, इधर भी रखो, चलेगा। कल मैं आपको ये इतना क्लीन करके दे देता हूँ, ग्रिल और ये दरवाजा दरवाजा। बाकी परसों आऊँगा तो अंदर का बाथरूम रहेगा और किचन रहेगा।
किचन का, अच्छा
तो बच्चे का भी एक दिन में मैं कर देता, लेकिन बच्ची को खाली आप लोग को तकलीफ नहीं कर पाता।
अच्छा.
चलेगा.
एक दिन का काम नहीं है।
कलर कौन सा निकालने वाले हो?
कलर आप जो बोलो आपके ऊपर डिपेंड करता है।
किधर? अरे तो डब्बा कुठे गेला? सिमिलर है ना, एकदम लाइट कलर रहता है ना वो वाला, उसके साथ बाकी पूरे घर को.
थोड़ा फिर क्रीम कलर कर दो, जो ये है ना इसका लाइट, तो सामने दरवाजे तुम्हारा ना उससे थोड़ा डार्क रहेगा, तो डार्क रहेगा, इससे लाइट रहेगा,
हाँ हाँ हाँ, लाइट. हाँ, थोड़ा सा डार्क, एकदम व्हाइट. हाँ वही मेरे को चाहिए.
क्योंकि इस पर दो कलर आएगा अंदर।
कौन सा आएगा?
तो जैसा अगर ये कलर हो गया तो फिर इसके ऊपर व्हाइट या कोई भी कलर मतलब आप चॉइस कर सकते हो।
हाँ.
कलर मारायचा पूजा, काहीतरी कलरफुल टाईप दुसरं विचार करायचा.
अरे दोन तर चांगलं वाटणार कॉम्बिनेशन.
काय कॉम्बिनेशन होईल ते?
ते वाला ग्रीन आणि ते वाला लाईट छान वाटतात.
मला तर ते ग्लुकोन डी लिंबू पाणी फ्लेवर वाला वाटेल.
इसका कलर नहीं आएगा, देखो ये जो कलर है ये वाला इतना डार्क आएगा।
हा ये ये वाला ये वाला हा.
ये आपका हो गया ऑफ वाइट बाजू में और ये आपका सामने का ये
हा
हा बा, मी असं बोलते, हे छान वाटतं कॉम्बिनेशन हर्ष.
अभी ये प्रॉपर है, ये ऑफ वाइट आपका गया क्रीम में और ये आपका सामने का, इसके ऊपर आएगा आपको व्हाइट कलर का डिजाइन, जो सीलिंग का डिजाइन रहेगा व्हाइट सीलिंग।
कळलं?
हा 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 हा
असं बोलते, किती छान वाटेल, मस्त वाटेल.
बाकी डार्क कलर जैसा करने का तो अपने ऊपर देखो यहाँ पे सब मैच कर
डार्क नहीं नहीं नहीं, वही कलर वही कलर.
उठाता हूँ इधर थोड़ा थोड़ा कलर लाऊंगा तब डिजाइन।
तेच आपण दरवाजाला म्हटलं डार्क शेड नको ते बोलतात ते, थोडं लाईट शेड मध्ये होईल, नाही तर चांगलं त्यांनी एक आयडिया दिली.
और पतरा भी उसी टाइम बैठा के दोगे ना? चाय कॉफी कुछ बनाते हो? रुको, बैठो बैठो आप, मैं बनाती हूँ.
नहीं कुछ नहीं, बस टेंशन नहीं। अरे गाड़ी निकाली जान नहीं तो अपना पैर पैर रोक सके बराबर।
नहीं, वो फिसल रही है वो ऑइल पेंट की वजह से. <laughs> नाही, जाऊ दे, जाऊ दे, चल.
ठीक है, चलो उसके बाद अंदर
घाबरली.
हाँ,
चलो।
चल चल चल, thanks.
ये रेंट पे घर है फिर भी इतना सब कुछ कर रहे हैं. खुद का घर होता तो और क्या क्या करवाते थे हम. मी तर काय काय केलं असतं, काय काय केलं असतं, बट काय काय केलं असतं आपण आपल्या घरात.
वा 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 वा, ते होईल आपलं स्वतःच घर.
मी तर एक वॉर्डरोब केला असतं स्वतःसाठी. छोट ते जेवढा दिसतोय भाग तेवढा स्वतःचाच एक स्पेस बनवला असता कपडे ठेवायला.
हे स्वतःची बस इच्छा आहे फ्रेंड्स, आपल्या आपल्या मनात काय पाहिजे काय नाही. मला तर एवढंच आहे की एक स्वतःचं घर असावं. मग मी काय कोपऱ्यात जरी बसलो, एखादा भाकर चटणी खाल्ली तरी स्वतःचं घर पाहिजे, ओन हाऊस.
सकाळी उद्या लवकर उठावं लागणार आहे.
नाही, आपण रात्रीच थोडंफार काढून ठेवू. हे छोट्या मोठ्या गोष्टी आपण बघ, किचन तू परवा करणार आहे तर मग थोड्याफार गोष्टी किचन मध्ये ठेवू, थोडं बाहेर ठेवून मी बसतो त्याच्यावरती. तू का ऑफिसला तर जाणार नाही. मला तर डोक्यात तेच आहे की हे कलर मारायला येतील आणि ही ऑफिसला गेलेली असेल आणि मी घरी असेल. आणि आपण आतापासून मोस्टली घरचं जेवढं वेकेशन पिरियड होता खाणं पिणं ना, we also understood that की जास्त बाहेरचं नाहीये, बट तो एक होता पिरियड असं सारखं सारखं, पण आता घरचं
तुलाच खायचं असतं बाहेरचं सारखं.
ऍक्च्युअल मध्ये, but shifting to home cook food. एका साईडला बनतोय भाव्यासाठी शिरा आणि एका साईडला पूजासाठी चहा. पाऊस चालू झालाय फ्रेंड्स बाहेर थोडासा, आणि आपण बिस्किट आणि ते हे कम्फर्टचे पाकिट पाहिजेत पूजाला कपडे धुण्यासाठी, ते घ्यायला चाललं. आता ह्याच्यावरूनच लक्षात आलं फ्रेंड्स की आपल्या घरातलं राशन देखील थोडं कमी ह्याच्यावरती आहे, कमी क्वांटिटीचं वाचलंय, तर आपल्याला डीमार्टला पण जावं लागेल लवकरच भरण्यासाठी सामान. त्यात आता उद्या आणि परवा आपल्या घरात होणार आहे पेंटिंग, त्याप्रमाणे आपल्याला थोडंसं आता ऍडजस्ट करावं लागतील गोष्टी, सामान बघू जेवढे होते ते.
ठीक आहे, ठेव आतमध्ये.
Time for dinner. Very good बेटा, व्हेरी गुड, शाबाश.
लाए थे वो याद है? वापस आना फिर मैं खुद से.
कोको मेलन बघत बघत
<laughs> उसने one twenty one twenty five cases किए थे तो हमने सोचा नहीं सोनाली तू तू कर ले करके.
ऑफिस कलिग्स जुने गप्पा गोष्टी.
आजच्या दिवसामध्ये आम्ही स्कूटी शिकलो, म्हणजेच मी स्कूटी शिकली थोडीशी थोडीशी.
ट्रेनिंग चालू आहे, ट्रेनिंग चालू आहे.
आणि आता उद्या आमच्या घरामध्ये कलर काम चालू होणार आहे.
त्यासाठी आपल्याला इथं सामानाची हलवा हलव करायची आहे, ती आता रात्रीच करून घेऊ थोडीफार, की सकाळी.
हलवा हलवा म्हणजे सर्व ऑलरेडी पॅक आहे, असं फक्त उचलून ते एका जागेवर ठेवायचं. बाकी या सगळ्या मोठ्या मोठ्या वस्तू आहेत.
येस, तर सकाळी आल्यावरती बघू अजून आता काय काय काम निघणार आहे. Hope so everything goes good आणि जसं एक्सपेक्टेशन आहे आपल्याला रिझल्टचा तसंच एक्सपेक्टेशन मीट देखील होईल.
येस.
असं हे पण काय हे नव्हतं, बस एवढंच की हे थोडं थोडं ब्लॅक ब्लॅक पडल्यासारखं.
आणि नाही, ब्लॅक ब्लॅक म्हणजे ते वरतून एवढं काही वाटत नाहीये, पण ते खालून खूप घाण झाले. म्हणजे घाण म्हणजे कुठे काय उडालंय किंवा ते काळं आता भाव्याला थोडं थोडं समजतं, त्याच्यामुळे तिने पण असं काय नाही कुठे कुठे काय काय लिहिलंय, तर हात वगैरे सगळे लावलेत, तर ते लय आता घाण दिसते.
फॉर एक्झाम्पल इथे हात खाली काय काय ना काहीतरी लादी विधी पुसताना काय पाणी उडालंय, फिनेल उडालंय, कधी चहा उडलाय, कधी पाऊस पण थोडासा कमी झालाय.
हा, पाणी उडतं.
मी जातो आता कचरा फेकायला.
पण पाऊस कमी झाला असला तर एवढा पाऊस पडत तरी गरम फार होतंय.
होतंय होतंय होतंय. तुला काय बोलायचं बेटा? पैकी थोडंफार थोडाफार टीव्ही बघू.
Bye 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 bye.
Netflix वरती आपण कोणतं बघतो? काला पाणी ना, काला पाणी लावू आता.
मी बिग बॉस बघते,
काला पाणी बिग बॉस संध्याकाळपासून संध्याकाळपासून लावलंय पूजा.
मी बिग बॉस बघते. नाही मला बघायलाच नाही भेटलं, नाही भेटलं मला बघायला. काळा पाणी तू उद्या बघ, नाही बघायला भेटलं मला, बाब्यामुळे मला नाही बघायचं.
बघतीयस तू नाही? काला पाणी लावायचं, एक सिरीज झोपून जायचं. इतका वेळ दिलात फ्रेंड्स हा व्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण उद्या लवकर नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye.
Bye bye.
पसारा पण थोडासा आवरलेला दिसेल, थोडंसं घरातलं पण थोडं व्यवस्थित दिसेल.
रात्रीचं
ह्याला पण अजून जरा चांगला लुक येईल बॅकग्राऊंडमुळे.
मी बंद करते लाईट.
मी कचरा फेकून आलो. हा, खूप भारी पाऊस पडतोय, त्यात जस्ट कचरा वगैरे टाकू. ठेवा. खास करून हे लाईट्स मधून जे असं पावसाचं हे दिसतं ना, प्रेशर कमी जास्त होताना. ब्रिज खाली एवढा पाऊस नाही लागत, थोडं शेल्टर बनतं ब्रिजमुळे. या गोष्टी एक्सपिरियन्स करायला आहे ना फ्रेंड, सिरियसली खूप छान वाटतं का. ठेवा ना येलो स्ट्रीट लाईट, रात्रीची वेळ, म्हणजे स्ट्रीट लाईट मधून दिसणारा पाऊस, मस्तपैकी पाऊस, थंड वारा, ती गाड्यांची हेडलाईट, हे सगळं बघून आहे ना एक एका टायमाला मला गाणं फार आवडायचं. तर तुम्हाला पण ते आवडत असेल तर तुम्ही पण ही गोष्ट कनेक्ट करू शकाल. बिलाल सईदचं आधी आधी रात मेरी अख खुल जावे, सीने विच खिच जई पावे, नू हुण नींद किवे आवे सोहणिये. किती भारी वाटतं असं बघून. लेके तेरा नाम दिल अर्जा गुजारे, तू अखियां तो दूर मैं तो होया, दिल वाले पुछदे ने चा ओ. खूप भारी सॉन्ग आहे. स्टार्टिंग स्टार्टिंगला हे गाणं ऐकायचो ना, फार रडायला यायचं. That's it friends for the day. थोडंसं चालतो इथे अजून दोन तीन मिनिटं, त्यानंतरला घरी जाऊन ब्लॉग एडिट करतो, म्हणजे सकाळपर्यंत किंवा लवकरात लवकर ब्लॉग अपलोड झालेला असेल. Bye bye, have a great day. आणि पावसाची मजा घ्या, थोडं तरी जमलं तरी ॲटलिस्ट पाय बी तरी भिजवा स्वतःचे. Don't miss this out. आता घरी जाऊन आंघोळच करणार आहे तर थोडंसं थोडंसं भिजून घेऊ.